नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज दहा ऑक्टोबर सकाळी साडेसहा वाजता रुद्रप्रयागकडे जाण्यासाठी आपण रवाना झालेलो आहोत. दुपारी बारा वाजता टिहरी तलावामध्ये वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आपण येथे थांबलेलो आहोत. आम्ही सर्वजण आता मस्त बोटिंगचा आनंद घेणार आहोत. हिमालयाच्या सुंदर दृश्यांसोबत आपण इथे अनेक प्रकारच्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करू शकतो. काश्मीरमध्ये ज्याप्रमाणे दल सरोवरामध्ये आपण हाऊसबोटमध्ये राहू शकतो, त्याचप्रमाणे टिहरी तलावामध्ये सुद्धा फ्लोटिंग हाऊसमध्ये राहण्याची सोय आहे. टिहरी धरण हे भारतातील सर्वात उंच धरण आहे व जगातील तेराव्या क्रमांकाचे सर्वात उंच धरण आहे. टिहरी तलावात आपण जेट स्कीइंग, कायाकिंग, बोटिंग आणि पॅरासेलिंग यासारख्या साहसी खेळांचा अनुभव घेऊ शकतो. भव्य हिमालयाच्या कुशीत वसलेले टिहरी हे भारतातील उत्तराखंड राज्यातील एक नयनरम्य शहर आहे. त्याच्या चित्तथरारक लँडस्केप, शांत वातावरण आणि रोमांचक साहसी वॉटर स्पोर्ट यासाठी हे शहर ओळखले जाते. टिहरी धरण बांधल्यामुळे तयार झालेल्या टिहरी तलावामुळे चोवीसहून अधिक गावे पाण्याखाली गेली व अठ्ठ्याऐंशी गावे बाधित झाली. टिहरी शहर देखील पाण्याखाली गेले. या धरणाचे बांधकाम दोन हजार सहामध्ये पूर्ण झाले. उत्तराखंडमधील साहसी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने इथे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीबरोबरच हवेतील खेळ तसेच रशिंग वॉटर स्पोर्ट सुरू केले आहेत. टिहरी वॉटर स्पोर्ट्स येथे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस अवेलेबल आहेत की ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी घेऊन रोमांचक आणि अविस्मरणीय असा अनुभव मिळवू शकता. हिमालयाच्या शांत सुंदर अशा वातावरणात टिहरी तलावामध्ये मस्त बोटिंगचा अनुभव घेऊन आता आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात केलेली आहे. श्रीनगर गढवाल येथे आल्यानंतर बसमध्ये डिझेल भरेपर्यंत आम्ही सर्वांनी मस्त नारळ पाणी पिण्याचा आनंद घेतला. श्रीनगर आणि पौडी गढवाल यांच्या दरम्यान धारी देवी मंदिर आहे. उत्तराखंडमधील गढवाल प्रदेशात अलकनंदा नदीच्या काठावर वसलेलं हे प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. ही देवी चारधाम यात्रेकरूंचे रक्षण करते असे मानले जाते. चला तर आता आपण जाऊया धारी मातेचं दर्शन घेण्यासाठी. अलकनंदा नदीच्या मधोमध असं मंदिर उभारलेलं आहे.
बाला देवी जय माता दी. धारी देवी जय माता दी. धारी देवी जय माता दी. जोर से बोलो जय माता दी. जोर से.
धारी देवी दिवसातून तीन वेळा आपले रूप बदलते. देवी सकाळी मुलीच्या रूपात, दुपारी तरुणी आणि संध्याकाळी वृद्ध स्त्रीच्या रूपात दिसते. धारी देवीचे मंदिर एका पौराणिक कथेनुसार भयंकर पुरात वाहून गेले आणि धारी देवीची मूर्ती एका खडकावर अडकली होती. गावकऱ्यांनी मूर्तीचा आक्रोश ऐकला आणि एका दिव्यवाणीने त्यांना तिथे मूर्ती स्थापित करण्यास सांगितले. दोन हजार तेरा साली जलविद्युत प्रकल्पाच्या उभारणीसाठी सरकारने हे मंदिर येथून हलवले व स्थानिक लोकांच्या मान्यतेनुसार अगदी त्याचनंतर थोड्याच दिवसात केदारनाथमध्ये मोठी आपत्ती आली व तेथे मोठी मनुष्यहानीसुद्धा झाली. आणि या सर्वाची प्रचिती आल्यानंतर पुन्हा एकदा धारी देवीचे मंदिर पुन्हा अलकनंदा नदीच्या मध्यावर स्थापन करण्यात आले. धारी देवी उत्तराखंडच्या लोकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे आणि ती त्यांच्यासाठी एक महत्त्वाची देवता आहे. धारी देवीचे मंदिर एकशे आठ शक्तिस्थानांपैकी एक मानले जाते. यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ या चार धामांचे संरक्षण करणारी ही धारी माता. या धारी मातेचं दर्शन घेऊन आम्ही आता मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या हॉटेलवर आम्ही जेवणाची ऑर्डर दिली होती तेथे मनुष्यबळाची कमतरता होती. मग काय, आम्हीच किचनचा ताबा घेतला व सर्वांनी मिळून मस्त अशा गरमागरम चपात्या बनवल्या. रोजच्यापेक्षा दोन घास जास्त खाल्ले सर्वांनी. चला, आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण उद्या आपण जाणार आहोत केदारनाथ दर्शनासाठी. व आजचा ब्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.